मित्रांनो नमस्कार. मी PayGuruji.com या रिचार्ज पोर्टलबाबत आपल्याला थोडंसं माहिती या ठिकाणी सांगणार आहे. हे एक रिचार्ज पोर्टल आहे. यामधून तुम्ही मोबाईल व D2Hचे रिचार्ज ऑनलाईन व ॲप्लिकेशन या दोन्ही पद्धतीने करू शकता. त्याबद्दल मी थोडंसं तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की ही कशी प्रक्रिया आहे. तर या ठिकाणी आपण पाहतो की आपल्या जीवनामध्ये आपण अनेक मोबाईल्सचा उपयोग करतो, त्यामध्ये सिम कार्ड वापरतो वेगवेगळ्या कंपनीचे आणि आपल्या घरामध्ये DTH सुद्धा असते, त्यामध्ये सुद्धा आपण एक कार्ड्स चीप असते की जे की आपल्याला ती मंथली रिचार्ज करावा लागतो. तर अनेक कंपनीचे मोबाईल आणि DTH यांचा रिचार्ज आपण करत असतो. रिचार्ज करण्याची प्रक्रिया आपली अशी असते की आपण दुकानामध्ये, शॉपमध्ये जाऊन रिचार्ज करतो, लॅपो सिमद्वारे रिचार्ज करतो, ऑनलाईन रिचार्ज करतो किंवा मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे रिचार्ज करतो. हे रिचार्ज करत असताना मात्र आपल्याला कस्टमर म्हणून कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही. जेवढ्या रुपयाचा आपण रिचार्ज केला तेवढ्याच रुपयाचा रिचार्ज आपल्याला प्राप्त होतो. परंतु या पोर्टलवर अशी सुविधा आहे की तुम्ही जो रिचार्ज कराल आणि जी कंपनीनं कमिशन प्रोव्हाइड केलं आहे ते कमिशन आपल्याला प्राप्त होईल. मग याचा उपयोग तुम्ही कमर्शियल म्हणून आपल्या दुकानामध्ये सुद्धा करू शकता. जसं की लॅपोसिमचा आपण रिचार्ज करून देण्याकरिता उपयोग करतो, परंतु प्रत्येक स्वतंत्र कंपनीचं स्वतंत्र आपल्याला सिम कार्ड त्या ठिकाणी घ्यावं लागतं, स्वतंत्र मोबाईलमध्ये ते ठेवावं लागतं आणि त्यानंतरच आपल्याला रिचार्ज करता येतं. परंतु या पोर्टलवरती तुम्ही एकाच ठिकाणी आपलं पेमेंट ठेवा व कुठल्याही नेटवर्कमध्ये व कुठल्याही DTHला आपण कुठल्याही डाटा कार्डला आपण या ठिकाणी रिचार्ज करून देऊ शकता. विथ आपल्याला कमिशनही त्यातून सेम लॅपो सिमला जसं मिळतं तसंच मिळतं. सर्व कंपन्या आणि सर्व DTH कंपन्या व सर्व मोबाईल कंपन्यांचे हे एकाच मोबाईलद्वारे आपण या ठिकाणी रिचार्ज करून देऊ शकतो या PayGuruji.comमध्ये आणि अगदी सहज व आपल्या बेनिफिट सह फायद्यासह. तर याच्या दोन पद्धती आहे, एक ऑनलाईन पद्धत आहे, एक मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे आहे. मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये SMS पद्धत पण आहे आणि आपल्याला इंटरनेट म्हणजे GPRSचा उपयोग करूनही त्या ठिकाणी रिचार्ज करता येतो. तर आपल्याला या पोर्टलचा सदस्य बनण्यासाठी आपल्याला एका IDचं नाव द्यावं लागेल, आपल्या पसंतीचं असेल. त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक, पूर्ण नाव, पत्ता, ईमेल ID आणि याबाबत तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असल्यास तुम्ही आपला संपर्क या ठिकाणी माझा खाली मोबाईल क्रमांक मी दिलेला आहे. हे सर्व माहिती दिल्यानंतर आमच्याकडून एक तुम्हाला मेसेज प्राप्त होईल, त्यामध्ये आपला ID, आपला पासवर्ड आणि आपला पिन. तर या सर्व गोष्टीची सेटिंग करून आपल्याला ऑनलाईन व ॲप्लिकेशनद्वारे रिचार्ज करता येतो. तर हे दोन पद्धती आहेत, एक ऑनलाईन रिचार्ज पद्धत आणि एक ॲप्लिकेशन रिचार्ज पद्धत. तर बघूया आपण या दोन्ही पद्धतीने रिचार्ज कसा करायचा. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला payguruji.comच्या मदतीनं रिचार्ज कसा करायचा, त्याची ऑनलाईन प्रक्रिया कशी, हे याबाबत आपण माहिती पाहत आहोत. या ठिकाणी तुम्ही टाका www.payguruji.com आणि क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही एक अशा पोर्टलवरती याल. तर अशा पद्धतीनं एक पोर्टल होम पेज ओपन होईल पेगुरुजी. अशा पद्धतीची ही होम पेजची विंडो आहे. लॉग इन बटनवर जायचं आहे. लॉग इन बटनवर गेल्यानंतर आपला जो युजर ID असेल तो युजर ID घ्या, जो पासवर्ड असेल तो पासवर्ड या ठिकाणी टाका. आता हे बघा, या ठिकाणी मी फर्स्ट टाईम जेव्हा आपण लॉग इन करतो तर ही जी विंडो तुम्हाला दिसत आहे, ही विंडो न येता एक पासवर्ड रिसेटची विंडो येते. त्यामध्ये तुम्हाला जो जुना म्हणजे जो पोर्टलद्वारे पासवर्ड भेटला आहे, पोर्टलद्वारे पिन भेटला आहे, तर जो भेटलेला पिन तो ओल्ड पिन, तर तो ओल्ड पिनमध्ये टाकायचा. न्यू पिन तुमच्या लक्षात राहील, तुम्हाला जो सेट करायचा तो तुम्ही करू शकता. ओल्ड पासवर्डमध्ये जो 8 अंकी नंबर भेटला आहे तो नंबर, आणि तुम्हाला जसा तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीनं आपल्या IDचा पासवर्ड सेट करू शकता. सेट करा आणि सेट केल्यानंतर पुन्हा एक वेळ तुम्ही लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीची तुम्हाला एक विंडो दिसेल. बघा, या ठिकाणी या बाजूला मेनूज दिले आहेत. हे रिचार्ज करण्याचं पॅनल आहे. खाली जे जे रिचार्ज तुम्ही कराल तर तो रिचार्ज तुम्ही कोण्या नंबरला केला, त्या नंबरवर करताना तुमचं बॅलन्स किती होतं, किती रुपयाचा केला, मग तो तुम्हाला तो रिचार्ज झाल्यानंतर तुमचं बॅलन्स किती राहिलं, त्यावर तुम्हाला कमिशन किती भेटलं आणि त्या रिचार्जचा स्टेटस की तो रिचार्ज तुमचा सक्सेसफुल झाला की नाही झाला, अशा प्रकारचा रिपोर्ट या ठिकाणी भेटतो. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या ID असेल, जसं या ठिकाणी माझी ID बनली आहे, ही तुमची ID असेल आणि तुमच्या IDवर जेवढं बॅलन्स असेल ते बॅलन्स असणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला रिचार्ज करत असताना सर्वात प्रथम रिचार्ज या टॅबवरती क्लिक करा किंवा जेव्हा तुम्ही लॉग इन व्हाल तर ही विंडो आलेलीच असेल, तरीही तुम्हाला मी सांगून देतो. मोबाईल रिचार्ज या बटनवर क्लिक केल्यानंतर हा जो पॅनल आहे ही मोबाईल रिचार्जचं पॅनल आहे. सर्व्हिसेस या ठिकाणी सर्व प्रकारच्या सर्व्हिसेस दिलेल्या आहेत. BSNL, Vodafone, Airtel, Docomo, Idea, Airtel, म्हणजे जेवढ्या कंपन्याचे रिचार्ज तुम्ही या ठिकाणी मारू इच्छित आहात तर जी कंपनीचा रिचार्ज मारणार आहात तो घ्या. जसं मी या ठिकाणी आयडिया घेतला आहे, तुम्ही या ठिकाणी मोबाईल नंबर जो आयडियाचा आहे तो टाका आणि ते टाकल्यानंतर केवढ्याचा जेवढ्या रुपयाचा रिचार्ज मारायचा आहे तेवढ्या रुपयाचा रिचार्ज टॉपअप मारत असाल टॉपअप, जर तुम्हाला STB recharge मारायचा असेल तर STB, जर पोस्टपेड असेल तर पोस्टपेड, म्हणजे या तीनही फॉर्मॅटमध्ये आपल्याला रिचार्ज मारता येतो. तर अशा पद्धतीनं घ्या आणि प्रोसेस या बटनवरती क्लिक करा. एवढं झालं की लगेच तुम्हाला या ठिकाणी येलो कलरची विंडो दिसेल. येलो कलरची विंडो आता तुम्हाला मी या ठिकाणी करून दाखवतो बघा. तर अशा पद्धतीनं मी रिचार्ज करेल. आता बघा, जे बॅलन्स तुमचं डेबिट झालं आहे ते या ठिकाणी दिसून पडेल आणि हे तुमचं ओपनिंग बॅलन्स असणार आहे. 459 रुपये ओपनिंग बॅलन्स होतं आणि 10 रुपयाचा रिचार्ज मारला 449 रुपये. आता तुम्ही पाहत असाल हे जे व्हाईट कलर दिसतो म्हणजे हा रिचार्ज सक्सेसफुल झाला आणि हा ग्रीन कलर दिसतो म्हणजे रिचार्ज हा इन प्रोसेसमध्ये आहे. समजा समोरच्या पार्टीला जर विदिन अ सेकंदमध्ये रिचार्ज मिळाला नाही तर ही विंडो ही रेड कलरची झालेली असेल आणि स्टेटस बारमध्ये या ठिकाणी तुमचा रिचार्ज अनसक्सेसफुल फेल्ड असा मेसेज आलेला असेल आणि जे तुमचं बॅलन्स या ठिकाणी डिडक्ट झालं होतं, डिडक्ट होऊन तुमचं 459वरून 449 रुपये आलं होतं, तर पुन्हा हे सॉफ्टवेअर लगेच तुमच्या अकाउंटमध्ये फेल्ड झालेल्या रिचार्जची अमाऊंट ही लगेच त्यामध्ये इन्क्लूड करते. तर अशा या सोप्या पद्धतीनं आपण मोबाईलवरती रिचार्ज मारू. जर तुम्हाला DTHला रिचार्ज मारायचा असेल तर DTH घ्या आणि DTH घेतल्यानंतर जी कंपनी असेल, जसं व्हिडिओकॉन आहे तिला घ्या, कस्टमर ID जो कोणता असेल तो कस्टमर ID टाका आणि जेवढ्या अमाऊंटचा आपल्याला रिचार्ज मारायचा आहे तेवढी अमाऊंट या ठिकाणी टाका आणि प्रोसेस या बटनवर क्लिक करा. एवढं झालं कीच आपला रिचार्ज हा या ठिकाणी झालेला असेल आणि आपल्याला आपल्या स्टेटस बारमध्ये जो रिचार्ज आपण केला आहे तो रिचार्ज या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून पडेल. आणखीन या पॅनलमध्ये बरेचसे मेनू आहेत. यामध्ये आपल्याला पेमेंट ट्रान्सफरच्या बाबतीत हे विंडो आहे. त्यानंतर recharge report, daily recharge report आपण या ठिकाणी मोबाईलद्वारे किंवा डे टू डे किंवा मंथली किंवा ज्या तारखेपर्यंत पाहिजे त्या तारखेपर्यंत आपण घेऊ शकतो. या ठिकाणाहून पिन बदलू शकतो, पासवर्ड बदलू शकतो, प्रोफाईल आपण आपले अपडेट करू शकतो. अकाउंट स्टेटस तुम्हाला जर डेबिट किती, क्रेडिट किती, स्टार्ट आजचा कितीपासून स्टार्ट झालं, कितीला क्लोज झालं हे रिपोर्ट पाहिजे असेल तिथून आपलं अकाउंट स्टेटमेंटही प्रिंट करू शकता. आपल्याला रिपोर्ट्स पाहिजे असेल तर रिपोर्टही आपण या ठिकाणी प्राप्त करू शकता. आणि यामध्ये तुम्ही ॲप्लिकेशनचा यूज करून जर रिचार्ज करत असाल तर आपल्याला या ठिकाणी दिसून पडेल. हे वेब पोर्टल मार्फत केल्यामुळं हा या ठिकाणी आला आहे. वेबसाईट मार्फत, GPRS मार्फत करत तर GPRS आणि SMSद्वारे केले तर या ठिकाणी SMS आलेला असेल. तर ते कसे येतात आपण मोबाईल ॲप्लिकेशन या सेगमेंटमध्ये पाहणार आहोत. तर अशा प्रकारे हा ऑनलाईन रिचार्ज आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि बघा, तुम्हाला या ठिकाणी आपण जे काही किती रुपयाचा रिचार्ज केला असेल तर त्या तेवढ्या त्या कंपनीच्या दिलेल्या शेड्यूलप्रमाणे आपलं कमिशन लगेच या ठिकाणी पोर्टलला जमा झालेला असेल. तर मी अपेक्षा करतो की आपल्याला payguruji.comचं ऑनलाईन रिचार्ज कसा करायचा हे आपल्याला समजून आलेलं असेल. तर याबाबत आपल्याला काही आणखीन माहिती आवश्यक असल्यास तुम्ही माझ्या नंबरवर.